जी काही जोशपूर्ण रॅली आपण बघितलेली असेल, त्यामुळे आपल्याला त्याचा निकाल काय लागणार आहे तो समजणारच आहे. 100% 3 तारखेला खोपोली नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार.
खोपोली नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक होत आहे. आज अर्ज भराचा शेवटचा दिवस. शिवसेना, भाजप आणि RPI याची युती झाली आहे आणि या युतीतर्फे Kuldipak Shende यांनी अर्ज भरलेला आहे. Kuldipak Shende आपल्या सोबत आहेत. शेंडे साहेब, काय सांगाल? आपण महायुतीतर्फे अर्ज भरलेला आहे. दिवस खूप थोडे राहिलेले आहेत, परंतु ही पारंपरिक युती झाल्यामुळे थोडंसं आपले होप्स वाढले असेल. काय बघता या पुढच्या निवडणुकीच्या बाबतीत?
खरं तर शिवसेना भाजप RPI युतीची पारंपरिक युती झाल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये उत्साह आहे. जी काही जोशपूर्ण रॅली आपण बघितलेली असेल, त्यामुळे आपल्याला त्याचा निकाल काय लागणार आहे तो समजणारच आहे. 100% 3 तारखेला खोपोली नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार.
आणखी काय सांगाल की कसं एकंदरीत नियोजन असणार आहे प्रचाराच्या बाबतीत? कसं तुम्ही तर 2-3 महिने झाले प्रचार करतात आहात, परंतु आता खरी लढाई आहे तुमच्या समोर. आज 3 पक्ष एकत्र येऊन विकास आघाडी स्थापन केलेली आहे. कसं बघता त्याकडे?
कसं आहे की गेल्या मी 3 वर्षापासून खोपोलीमध्ये फिरत आहे, 3-4 वर्षापासून, आणि त्या माध्यमातून घरोघरी आमचे सर्व उमेदवार असतील आणि मी असेल, सर्व युती महायुतीचे उमेदवार घरोघरी पोचलेले आहेत, प्रचार झालेला आहे. पक्षचिन्ह लोकांना माहिती आहे, लोकांचं आमच्या उमेदवारांचं सर्वांचं काम माहिती आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाहीये. 13 दिवस आहेत, 13 दिवस आम्ही प्रचंड कष्ट घेणार आहोत, मेहनत घेणार आहोत आमचे कार्यकर्ते, आम्ही सर्व, आणि सर्व एकजुटीने खोपोलीच्या विकासामध्ये सर्व उमेदवार आणि सर्व उमेदवार विकासाला प्राधान्य देणार आहोत.
आपण थेट नगराध्यक्षाची निवडणूक लढवत आहे. एक युवा म्हणून काही आत्ताचं जे जनरेशन आहे, हे जनरेशन डोळ्यासमोर ठेवून शहराच्या विकासाबाबत काय कल्पना आहेत आपल्याला?
परंतु खूप खूप साऱ्या कल्पना आहेत. टप्प्याटप्प्यात मी माझ्या प्रत्येक 4 मी फिरत असताना खूप गल्लीबोळात गेलेलो आहे. सामान्य लोकांच्या असतील, युवकांच्या असतील, युवकांना खेळायला ग्राउंड्स नाही आहेत. आपली इथं ITI साठी इश्यू आहे, ITIची छोटी जागा आहे. बऱ्याचशा आहेत, म्हणजे मुलं इथून जी एज्युकेशनसाठी जातात, नोकरीसाठी जातात, त्यांना फेऱ्या नाही आहेत. मुंबई लोकांच्या फेऱ्या आहेत. आपल्याला वाशी लोणावळा कनेक्टिव्हिटी जास्त वाढवायची आहे, त्यामधून एअरपोर्ट चालू होणार आहे, त्यामधून युवकांसाठी जास्तीत जास्त योजना काही आणता येतील, त्यांना काहीतरी विकासाची म्हणजे ग्राउंड्स असतील किंवा त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी त्यांना काही भर द्यायची असेल तर त्याच्यावर प्राधान्य फोकस करणार.
तर हे होते नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे उमेदवार Kuldipak Shende यांनी सांगितलंय की एक युवा म्हणून एक माझं शहरासाठीचं जे विजन असणार आहे, युवांसाठी अनेक त्यांनी उपक्रम सांगितलेले आहेत. हे निवडणुकीनंतर आपल्याला स्पष्ट होईलच. प्रवीण जाधव, NavaRashtra, खोपोली, रायगड.